हुपरीत जुन्या भांडणाचा राग काढत तरुणावर जीवघेणा हल्ला. हुपरी तालुका हातकणंगले येथे जुन्या भांडणाचा राग काढत चार जणांनी तरुणावर लोखंडी एडक्यांनी आणि लाथाबुक्यांनी जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शोएब उर्फ सोपान रियाज मुल्ला, वय पंचवीस, धंदा ड्रायव्हर, राहणार संभाजीनगर हुपरी यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी प्रतीक बाबासो गाट, आदित्य गाट, दोघे राहणार गणेश माळ हुपरी आणि दोन अनोळखी इसम हे सर्व फिर्यादीचे एकाच गावातील असून पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात ठेवला होता. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास हुपरी बायपास रोडवरील जमादार वखारीजवळ असलेल्या जनावरांच्या गोठ्यात फिर्यादीवर हल्ला करण्यात आला. आरोपी प्रतीक घाट व अनोळखी साथीदाराने हातातील लोखंडी एडक्याने तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणत फिर्यादीवर वार केले. दरम्यान फिर्यादीचा मित्र रोहित अनिल मोडियार आडवा आल्याने त्याच्या डोक्यावरही एडक्याने वार झाला. दुसऱ्या अनोळखी आरोपीने फिर्यादीच्या डाव्या हातावर प्रहार केला. त्यानंतर आरोपी आदित्य घाट आणि चौथा अनोळखी साथीदाराने फिर्यादी व त्याच्या मित्राला पकडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यांना जिवंत ठेवू नका असे म्हणत दोघांना गंभीर जखमी केले. जखमींना तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आले असून फिर्यादीच्या तक्रारीवरून हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तपास पोलीस हवालदार कांबळे व पोसई चव्हाण करत आहेत. M S fifty one news करिता मुबारक शेख.